वर्धमानमर्हन्तं नत्वा बालप्रबुद्धये विरच्यते मितस्पष्ट संदर्भ न्यायदीपिका. जय बोलो अभिनव धर्मभूषण यती आचार्य भगवान की जय. अध्यात्म न्यायदीपिकेमध्ये पान नंबर नऊ आहे. महत्वाचं प्रकरण आहे असाधारण धर्मत्व, हे विषय चालू होणार आहे इथून आज. तर शंका कोणाजवळ आहे पुस्तक वाचा. शंका आहे ना खाली, खाली एक सात आठ लाईनच्या वर बघा, शंका समाधान. नैयायिक नैयायिक व हेमचंद्र आचार्य का किया हुआ लक्षण का लक्षण असाधारण धर्मत्व
असाधारण
ठीक है क्या?
ठीक है क्या?
म्हणजे काय सांगायला लागलेत आता इथं? लक्षणाचं लक्षण करायला लागले. लक्षण म्हणजे काय सांगा पहिला, काल सांगितलं होतं बघा म्हणून.
वस्तूमधून दुसरी वस्तू बाजूला करून.
हा, मिसळलेल्या वस्तू
मिसळलेल्या आणि
परस्पर व्यतिकरे सती हा, येन अन्यत्वम लक्ष्यते तत् लक्षणम.
चिन्हाच्या द्वारे. वस्तू वेगळी केली जाते.
परस्मी परस्पर मिसळलेल्या वस्तूतून ज्या चिन्हाच्या द्वारे वस्तू वेगळी केली जाते त्याला म्हणलं लक्षण. मग आपण हे अं, केलेलं लक्षण आहे, तर हे लक्षण हेमचंद्रांना वगैरे मान्य नाहीये. ते नैयायिक आणि हेमचंद्र त्यांनी लक्षणाचं लक्षण डिफरंट केलं. काय केलं तर आता अं, विषय आणि लक्षण म्हणा आणि लक्ष म्हणा, लक्ष आणि लक्षण, लक्ष विषय नाही. जसं एक एक्झाम्पल म्हणून काय केलं आपण, आत्मा लक्ष केला. लक्षण काय हो? ज्ञाता द्रष्टा, हम्म ज्ञान म्हणा.
ज्ञान.
हा, तर हे आत्मा या लक्षाचं हे लक्षण झालं. आता दुसरं सांगता येतंय लक्षणाला लक्ष केलं, समजतंय का? आत्म्याचं लक्षण ज्ञाता आहे. आता हे लक्षण म्हणजे काय सांगायचंय म्हटल्यावर लक्षणाला लक्ष केलंय. आणि तुम्ही काय सांगितलं ह्याच लक्षण की परस्पर मिसळलेल्या वस्तूतून जे काही चिन्हाच्या द्वारे वेगळी केली जाणार तर अं, ते लक्षण झालं. म्हणजे मिसळले, समजून घ्या, मी शॉर्ट मध्ये लिहिले सगळं, की मिसळलेल्या वस्तूतून ज्या चिन्हाच्या द्वारे ती वस्तू वेगळी केली जाते त्याला लक्षणाचं लक्षण म्हणलं जिना जैन आचार्यांनी. लक्षणाचं लक्षण.
आत्म्याचं लक्षण म्हणजे आत्म्याची ओळख. ज्ञाता द्रष्टा जो आहे, ज्ञान दर्शनवाला जो आहे तो आत्मा. तस लक्षणाची ओळख काय, कशाला म्हणायचं लक्षण? तर आपण सांगितलं हे लक्षणाचं लक्षण. पण हेमचंद्र आचार्यांनी काय सांगितलं? असाधारण धर्मत्व म्हणजे विशेष धर्मत्व. हे त्यांनी लक्षणाचं लक्षण केलं, तर हे बरोबर होतं का नाही होत, ह्याची आता मीमांसा आहे. म्हणजे त्याच्यावर उहापोह करणार आहेत की आचार्य सांगतायत जैनाचार्य की असाधारण धर्मत्व हे लक्षण घटित होत नाही, लक्षणाचं हे लक्षण बरोबर नाही. काय म्हणले दीपा भाभी, तुम्ही दिसेना मला.
पान नंबर काय आहे स्मिता ते?
नऊ पान आहे, नऊ.
नऊ.
हम्म तर आता सांगते त्याला जरा असं स्थिरतेने ऐका, पंधरा मिनिटं घेऊ, लय वेळ घेत नाही तुमचं, पण तेवढा वेळ जरा भूक ताण सहन करून बसा. हा, लक्षण का लक्षण असाधारण धर्मत्व हम्म करना ठीक नहीं,
असाधारण ठीक नहीं है, क्योंकि इसमें व्याप्त, अतिव्याप्त और असंभव दोष आते हैं और जीवन में इसका कुछ भी लाभ नहीं, क्योंकि गुणभेद या पर्याय भेद असाधारण है तो भी वे अनुभूति का विषय नहीं हो सकते हैं.
हम्म
केवल आत्मभूत लक्षण का विषय ही अनुभूति का विषय हो सकता है.
म्हणजे काय सांगायचंय की असाधारण म्हणजे काय हो, विशेष. हम्म मग आचार्य सांगायला लागलेत की लक्षणाचं लक्षण तुम्ही जेव्हा असाधारण धर्मत्व करता त्यावेळीस ते वेगळ्या वेगळ्या दोषांनी दूषित आहे. मग तीन प्रकारचे दोष असतात, कुठले कुठले? अव्याप्ती, अतिव्याप्ती आणि असंभव.
अतिव्याप्ती
ह्याच्याबद्दल काय माहितीये?
अतिव्याप्ती आणि असंभव. हम्म.
माहित आहेत का ह्याच्याबद्दल काय, कशाला म्हणायचं? प्रीती भाभी बोला. अव्याप्ती, अतिव्याप्ती आणि असंभव दोष म्हणजे काय?
लक्षाच्या एका भागात जात ते अव्याप्ती, लक्षाच्या बाहेर जात लक्ष आणि अलक्ष, लक्षाच्या काही भागात जात काही भागात जात
दिसू दे की मला जरा, दिसू दे की. लिहिलं? हे लिहून घ्या. हम्म
ते अव्याप्ती.
हम्म लक्षाच्या जे
लक्ष आणि अलक्ष,
एका भागात जातं एका भागात जात नाही तर त्याला अव्याप्ती दोष म्हणायचं.
लक्षाच्या
पुढं?
लक्ष आणि अलक्षामध्ये जातं त्याला अतिव्याप्ती म्हणायचं.
बरोबर. आणि असंभव म्हणजे?
आणि असंभव म्हणजे लक्षामध्ये संभवतच नाही.
हा, जे लक्षामध्ये जातच नाही त्याला म्हणायचं असंभव दोष.
शक्यच नाही.
हम्म. हा, तर त्यांनी काय सांगायला लागलेत, असाधारण धर्म म्हणजे विशेष, साधारण म्हणजे सामान्य आणि असाधारण म्हणजे विशेष असं म्हणलं जातंय ना. तर त्यांना म्हणायचंय लक्षण जे असतं ते विशेषच असतं, सामान्य असं लक्षण नसतं. असं काय म्हणायचं असेल तर सांगायला की असं तर नाही, असाधारण धर्मच लक्षणाचं लक्षण करणं बरोबर नाहीये. जे पण लक्षण करणार ते एकतर आत्मभूत किंवा अनात्मभूत असे दोन प्रकारचे असणार. हम्म हम्म तरी ते सांगतायत काय आता, पहिल्यांदा हे तीन दोष घेणार आहेत का पुढं? आहेत, पुढं आहे वर्णन, मग तेव्हाच बघू. पण पहिल्यांदा एवढं काय विस्तार सांगितलेलं ते समजून घ्या. अं, क्योंकि गुणभेद या पर्याय भेद असाधारण है. म्हणजे जेव्हा तुम्ही जीवामध्ये ज्ञान आहे, दर्शन आहे, पुद्गलामध्ये स्पर्श रस गंधवर्ण आहे असं भेद करून सांगताय, त्यावेळी तिथं ते सुद्धा असाधारण आहेत, तरी सुद्धा ते अनुभूतीचा विषय होत नाहीत, कारण भेद आहे ना. आणि अनुभूतीचा विषय कसा असतो? अभेद असतो. गुणाकडून गुणी ज्ञानवान जीव असं दाखवलं जातं, तर तो अनुभूतीचा विषय असतो. पण हे तर विषय होणार नाही, कारण गुणभेद आणि पर्याय भेद आहे. केवल आत्मभूत लक्षण का ही विषय अनुभूती का विषय हो सकता है. जेव्हा आत्मभूत लक्षण सांगतो तेच अनुभूतीचा विषय होऊ शकतं. आत्मभूत लक्षण म्हणजे काय सांगितलं होतं?
वस्तू स्वरूपामध्ये अनुप्रविष्ट असतं.
आत्मभूत, हा, यत वस्तू स्वरूप, संस्कृत मध्ये म्हणा की यत वस्तू स्वरूपम अनुप्रविष्टम, काल वाचलं होतं ना आपण, लिहिलं का नाही ते?
आत्मभूत वस्तूच्या स्वरूपामध्ये ते.
वही इथं तुम्ही तिथं कसं लिहिणार? यत वस्तू स्वरूपम, यत वस्तू स्वरूप अनुप्रविष्टम तद आत्मभूतम. जे वस्तूच्या स्वरूपामध्ये अनुप्रविष्ट होतं त्याला म्हणायचं आत्मभूत लक्षण. आणि जे वस्तूच्या स्वरूपात अननुप्रविष्टम अनात्मभूतम असं घेतलं होतं ना, जे वस्तूच्या स्वरूपात अनुप्रविष्ट होत नाही त्याला म्हणायचं अनात्मभूत लक्षण. जे वस्तू स्वरूपामध्ये प्रविष्ट होतं त्याला म्हणायचं आत्मभूत आणि त्याच्या विरुद्ध अनात्मभूत.
वस्तुस्वरूपामध्ये प्रविष्ट.
प्रविष्ट होतं. म्हणजे वस्तू स्वरूपाशी अभेद असतं ते आत्मभूत, आणि जे तसं नसतं ते अनात्मभूत. तर आता ह्याचाच खुलासा करायला लागले, पूर्ण पुढे सांगणार आहेत ते. लक्षणाभास का स्वरूप और भेद कहो. लक्षणाभास कशाला म्हणायचं? जे अव्याप्ती, अतिव्याप्ती, असंभव दोष येतो म्हणून सांगतात ना, तर ते काय येतात ते ह्याच त्याचा खुलासा करायला लागले. जो लक्षण जैसा दिखता है लेकिन दोष, जो लक्षण जैसा दिखता है लेकिन दोषयुक्त होता है उसे लक्षणाभास कहते हैं. म्हणजे वाटतंय तर लक्षण आहे, पण लक्षणाभास असेल तर त्याला म्हटलं जातं लक्षणाभास, म्हणजे दोषयुक्त असतं. मग त्याचे तीन भेद आहेत, अव्याप्त, अतिव्याप्त आणि असंभव दोष. तर अव्याप्त दोष म्हणजे काय हे सांगायला लागले. हे पुसू बोर्डवरच लिहिलं का? लक्षणाभास तीन प्रकारचे आहेत. पहिलं घेतलं अव्याप्त. अव्याप्त दोष कशाला म्हणायचं? तर लक्ष लक्षाच्या एकदेश भागामध्ये जे जात, हे लक्ष आहे तुमचं समजा, जसं त्यांनी पुढे उदाहरण दिलेत काय, अं चट्टेपट्टेवाली असती ती गाय असं म्हणलं तर गाईचं हे लक्षण सगळ्या गायींमध्ये जातं का? काही गाय ते प्लेन असतील, काही गाय वेगळे काय टिपकेवाले असतील असं. त्यामुळं जे लक्षाच्या एक भागामध्ये जातं दुसऱ्या भागामध्ये जात नाही त्याला म्हटलं जातं अव्याप्त. लक्षण कसं असायला पाहिजे? संपूर्ण व्याप्त व्हायला पाहिजे. जसं आपण जीवाचं लक्षण काय केलं, ज्ञान दर्शन वाला. मग ज्ञान दर्शन हे पूर्ण भागात जाते ना, जेवढे पण जीव असतील त्या सगळ्या जीवांमध्ये आणि जीवाच्या सगळ्या प्रदेशांमध्ये सगळ्या अवस्थांमध्ये ते लक्षण जात, तर तेच योग्य लक्षण म्हणलं जातं. मग तुम्ही जे आता लक्षण सांगितलंय काय, जैसे गाय का शावलेयत्व, म्हणजेच काय कलरवाली, समजा काळी गाय, काळी असते ती गाय असं म्हणलं तर काय झालं, अव्याप्ती झालं ना लक्षण. गाईचं लक्षण काळेपणा असं म्हणलं तर पांढऱ्यांना गाई म्हणता येणार नाही. केशरी गाई काय जे वेगळे वेगळ्या रंगाचे गाई असतात तर त्यांना गाय म्हणता येणार नाही. म्हणून जे लक्षाच्या लिहा लक्षाच्या एक देशामध्ये जात त्याला म्हटलं एक देशामध्ये ज्याची वृत्ती व्याप्त असते असते त्याला म्हणलं अव्याप्ती दोष. जे लक्षाच्या पूर्ण भागामध्ये जात नाही असं लक्षण अव्याप्ती दोषाने सहित आहे. थोडस एक अं, फक्त नाव तरी समजून घ्या, पुढे त्यांनी डिटेल वर्णन घेणार आहेत अजून सगळं. अजून आपण हे प्रस्तावनेतच आहे. जसं की गाईचं लक्षण शावलेयत्व, जीवाचं लक्षण मुक्त किंवा संसारी. कसा दोष येतो सांगा याच्यामध्ये? जीवाचं लक्षण मुक्त किंवा संसारी असं जर केलं तर काय दोष येतो?
काही जीव
अव्याप्ती दोष.
काही मुक्त जीव.
करेक्ट.
कारण सगळे जीव मुक्त नाहीत आणि सगळे जीव संसारी
मग
म्हणजे
आहेत.
सगळे जीव काय संसारी असत नाही.
काही मुक्त आहेत, काही
बरोबर. म्हणजे जर तुम्ही जीवाचं लक्षण केलं की मुक्त असतात तेच जीव, आणि मग संसारित मध्ये हे लक्षण गेलं नाही, त्यामुळं हे जीवाचं लक्षण अव्याप्ती दोषाने दूषित झालं. आता एक उदाहरण तुम्ही सांगा. असं सांगायचं की ते लक्षण सगळ्या भागांमध्ये जायला पाहिजे तुमच्या लक्षाच्या, पण जर नाही गेलं तर दोष येतो. लक्षण करा एका लक्षाचं कुठलं तरी ओळख. हा
लक्षण अमृत.
बर बरोबर. हा मग मिठाचं लक्षण पांढरेपणा असं म्हणलं तर नाही नाही ते झालं अतिव्याप्तीमध्ये जाणार ते. आता हे मीठ हे लक्ष आहे तुमचं, तर काळं पण मीठ असतं ना, मग पांढरं असतं तेच मीठ म्हणलं तर काळ्यामध्ये जाणार नाही.
हो.
हम्म काळच असतं ना फक्त, अजून रंगीबेरंगी मीठ नसतात. म्हणजे अजून तुमचं ते लोण असतं ते जरा असं केशरी असतं ते असं, म्हणजे असं त्याचं लक्षण करायला गेलो तर अव्याप्ती दोष झाला. अजून अजून काय घेतलं? सम्यक दर्शन या पूजा करणा, म्हणजे सम्यक दृ जीवाचं लक्षण सम्यक दृष्टी असं केलं तर कुठला दोष आला?
काही जीव सर्व काही
बरोबर.
जीव.
मिथ्या दृष्टीवाले पण आहेत ना जीव.
काही
त्यामुळं सगळ्या जीवांमध्ये लक्षण गेलं नाही म्हणून अव्याप्ती दोष आला. समजलंय? क्लिअर करा, नाही समजलं तर अजून उदाहरण घेऊ आपण. म्हणजे जे लक्ष आहे त्या लक्षाच्या संपूर्ण भागामध्ये जर व्याप्त होत असेल ते लक्षण तर निर्दोष म्हणलं जातं. जर काही भागात जात असेल तर त्याला अव्याप्ती दोष म्हणलं. आणि आता अतिव्याप्ती दोष म्हणजे काय सांगते? अतिव्याप्ती म्हणजे
सम्यक दृष्टी कसं म्हटले?
म्हणजे सम्यक दृष्टी आहे तो जीव असं म्हणलं तर मिथ्या दृष्टींना जीव म्हणता येणार नाही.
म्हणजे काही जीव सम्यक दृष्टी आहेत, काही मिथ्या दृष्टी आहेत. मग जे मिथ्या दृष्टी आहेत त्यांना काय म्हणणार? जीवाचं लक्षण सम्यक दर्शन असं म्हणलं तर अव्याप्ती दोष येणार, कारण निगोदी जीव किंवा असंज्ञी जीव सगळे हे अभव्य जीव सगळे मिथ्या दृष्टी आहेत.
जीवन
जीवाचं लक्षण करताना चुकलं तुम्ही हे सांगायला लागले. जीवाचं लक्षण ज्ञान दर्शन करा, सगळ्या जीवामध्ये जाणार. पण तुम्ही सम्यक दर्शन केला, स्त्री म्हणला, जाऊ दे, जो जीव आहे तो स्त्री असतो, कसं झालं लक्षण? पुरुषांमध्ये जाणार नाही, नपुंसकामध्ये जाणार नाही, सिद्धांमध्ये जाणार नाही, मग त्यामुळे ते स्त्री हे लक्षण अव्याप्ती दोषाने दूषित झालं. समजलंय? आता अ अतिव्याप्ती सांगायला लागले. जे लक्षण लक्ष आणि अलक्ष या दोघांमध्ये पण जातं त्याला म्हणायचं अतिव्याप्ती.
लक्ष
जे लक्षण लक्ष आणि अलक्ष दोघांमध्ये पण व्याप्त त्याला म्हणायचं अतिव्याप्ती दोष. जसं उदाहरण केलं आता तुम्ही म्हणलेलं साखरेचं लक्षण पांढरेपणा असं म्हणलं तर काय झालं? पांढरं जे काय आहे ते सगळ्याला साखरच म्हणावं लागेल तुम्हाला. मग पांढरेपणा हे जर लक्षण केलं, काय लक्षण काय केलं? पांढरेपणा. मग हे साखरेत पण जाणार आणि इतर मीठ वगैरे पीठ जे सगळ्यामध्ये जाणार, त्यामुळं इथं अतिव्याप्ती दोष येतो. म्हणजे जर ते लक्षण लक्ष आणि अलक्ष दोघांमध्ये व्यापत असेल, असं लिहा तुमच्या भाषेमध्ये, जे लक्षण लक्ष व अलक्ष दोघांमध्ये व्याप्त त्याला म्हणायचं अतिव्याप्ती दोष. समजलं? उदाहरण पण असं समजण्यासारखं लिहा, तुम्हाला इथं त्यांनी घेतलंय. अतिव्याप्त दोष म्हणजे लक्ष अलक्ष वृत्ती अतिव्याप्तम. लक्ष्य और अलक्ष्य में लक्षण के रहने को अतिव्याप्त लक्षणाभास कहते हैं. जैसे गाय का लक्षण पशुत्व करना, जीव का लक्षण पशुत्व, गाय हे गाईचं लक्षण केलं पशुत्व, सांगा कसा आहे तो दोष?
बाकी सगळे स्त्रियांच्या दुधात
बरोबर. बाकीच्यांमध्ये पण पशुत्व हे लक्षण जाणार आहे, पण तुम्ही फक्त गाईलाच म्हटला पशु हे लक्षण तर अन्यांमध्ये पण ते जात असल्यामुळं अतिव्याप्ती दोष येणार.
बाकीचे पण जीव आहेत.
गाय सोडून जे काय घोडा, बैल, कुत्रा, मांजर सगळ्यामध्ये पशुत्व लक्षण जात, म्हणून ते लक्षण लक्षणाभास आहे. लक्षण बघा बर का, म्हणजे आता इथं हे लक्ष आणि लक्षण काय केलं होतं? जीव लक्ष केला तर लक्षण केलं होतं सम्यक दर्शन.
तर हे झालं होतं अव्याप्ती दोष. इथं लक्ष होता साखर, हम्म आणि त्याचं लक्षण केलं होतं पांढरेपणा, तर ते याच्यात पण जात. असं लिहिताना तुम्ही व्यवस्थित लिहा, लक्ष केलं काय आणि लक्षण काय, मग त्याच्यामध्ये ते दोन्ही मध्ये जात असल्यामुळे त्याला अतिव्याप्ती दोष म्हटलं जातं. उदाहरण, जीव का लक्षण अमूर्तिक, सांगा बरोबर आहे का चुकीचं आहे? जीव का लक्षण अमूर्तिक.
धर्म अधर्म, धर्म अधर्म द्रव्यात, आकाश द्रव्यात पण जात ते.
चूक आहे ना?
कुठला दोष आला?
अतिव्याप्ती.
अतिव्याप्ती, कारण धर्मद्रव्य पण अमूर्तिक आहे, अधर्मद्रव्य, आकाश, काल सगळे द्रव्य अमूर्तिक आहेत. मग जीव लक्ष केलं आणि त्याचं लक्षण तुम्ही अमूर्तिक केला तर अन्य द्रव्यात पण जातं अमूर्तिक हे लक्षण. जीव अमूर्तिक आहे आणि बाकीचे पण अमूर्तिक द्रव्य आहेत ना, मग त्यामुळे त्यांच्यामध्ये पण ते लक्षण जातं, म्हणून ते अतिव्याप्ती दोष झाला. कुठले द्रव्यात अजून अमूर्तिक? पुद्गल सोडून सगळे अमूर्तिक आहेत. धर्म, अधर्म, आकाश, काल हे सगळे अमूर्तिक आहेत, त्यामुळे त्यांच्यात पण लक्षण जात असल्यामुळे अतिव्याप्ती दोष आला. आणि असंभव दोष मध्ये काय सांगितलं? बाधित लक्ष वृत्ती असंभवी, जिसकी नाही वरच राहिलं ना वाचायचं. जीव का लक्षण अमूर्ति या असंख्यात प्रदेशी या क्रियावती शक्ती या उत्पाद वे ध्रुव करने से अतिव्याप्ती दोष आता है. मी फक्त वाचते आता, परत खुलासा करू. आणि असंभव दोष म्हणजे काय सांगितलं? बाधित लक्ष्य वृत्ती असंभवी, जिसकी लक्ष्य में वृत्ति बाधित हो, अर्थात जो लक्ष्य में बिल्कुल ही न रहे, वह असंभवी लक्षणाभास है. जैसे कर्मभूमिज और उत्कृष्ट भोगभूमिज मनुष्य का लक्षण सिंह. हम्म तर ह्यांनी ह्याचा खुलासा घेतलेत पुढं, तुम्हाला वाचायचं असलं तर एकशे आत्मभूत अनात्मभूत लक्षण कुठे घेतलेत ना, तिथं पुढं अतिव्याप्ती अव्याप्ती हे सगळे दोष पण सांगितले महाराजांनी.
एकशे एकोणसत्तर पानावर आहे आत्मभूत अनात्मभूत लक्ष.
एकशे ऐंशी पानावर आहे नवीन पुस्तकामध्ये. नवीन पुस्तक असेल तर एकशे ऐंशी पान आहे, ते आज वाचून ठेवा आणि हे प्रकरण वाचून काढा.
एकशे चौऱ्याहत्तर वर पण आहे. जुन्या पुस्तकात.
एकशे नवीन नवीन पुस्तकाचे एकशे ऐंशी पान आहे. हा, जरा असं ते मागचं आत्मभूत अनात्मभूत पण वाचा आणि हे तीन लक्षणाभास पण वाचा.
जुन्या ह्याच्यात एकशे चौऱ्याहत्तर.
त्याच्यावर आपण उदाहरणं पण बघू आणि अजून खुलासा पण बघू. हम्म चला, ओम.